डोंबिवली पूर्वेतील गोग्रासवाडी परिसरात शीतलामाता मंदिराजवळील चंद्रकला म्हात्रे ही अति धोकादायक घोषित केलेली इमारत अचानक कोसळली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाही, अशी माहिती कल्याण डोंबिवली महापालिकेच्या प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी दिली आहे. ही इमारत डोंबिवली पूर्वमधील पाथर्ली गाव हद्दीत येते. महापालिकेने या इमारतीला यापूर्वीच अति धोकादायक घोषित केले होते. गुरुवारी सकाळी इमारत कोसळली, त्यावेळी परिसरात मोठा आवाज होऊन नागरिकांमध्ये घबराट पसरली. मात्र इमारत रिकामी असल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर आणि अग्निशमन प्रमुख नामदेव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्कालीन व्यवस्थापन पथक, अग्निशमन दल तसेच फेरीवाला व अनधिकृत बांधकाम विभागाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ बचाव आणि साफसफाईची कामे सुरू करण्यात आली. जेसीबी आणि डंपरच्या सहाय्याने मलबा हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू झाले. महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागाने परिसरातील नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. धोकादायक इमारतींच्या यादीत सुधारणा करून त्वरित कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सहाय्यक आयुक्त मुंबरकर यांनी यावेळी दिली आहे. पालिका क्षेत्रात सध्या सुमारे 450 धोकादायक इमारती आहेत. शहरातील जुन्या व जीर्ण इमारतींबाबत रहिवाशांनी सतर्क राहून महापालिकेशी सहकार्य करावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. The police news bureau, Kalyan Dombivli.